जय श्रीकृष्णा सर्वांना. मी आहे Shweta Gujar आणि खूप खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चला आता मी तुम्हाला दाखवते की आमच्या टेरेसवर काय सुरू आहे. तर चला आता मी जाते टेरेसवर, तुम्हाला दाखवते की वर काय सुरू आहे. आणि इथे बघा रुद्राने काय केलं. आंबा खायला दिला होता, सगळे सालपट त्यांनी ते पायऱ्यावर टाकलेत. ज्वारीच्या पापड्या बघा एवढ्या झालेत, थोडंसं राहिले ते मम्मी आणि आई मिळून घालतायत. हे बघा, तर या सगळे पापड्या खायला सध्या उन्हात येतात, पण या. तर चला आता मी आलेले आहे खाली, कारण वर खूप जास्त ऊन आहे आणि वरचं काम पण झाले. तसं तर मी जास्त म्हणजे त्या पापड्या वगैरे करून नाही लागत, कारण मला जास्त जमत पण नाही आणि सध्या वर खूप जास्त ऊन आहे. त्यामुळे मम्मीला म्हणत असते की माझी मी घरातलं काम करते, तू बाहेरचं कर. त्यामुळे मम्मी पण काही म्हणत नाही, कारण घरातलं काम मी तिला जास्त करू देत नाही, ती बाहेरचंच काम करत असते. तर चला आता आपण ज्या श्लोकाचं तात्पर्य मी तुम्हाला माझ्या कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, म्हणजे परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, त्याच्या पुढील श्लोकाचं तात्पर्य आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. काल मी video टाकला नव्हता आणि तो का नाही टाकला त्याचं कारणही मी तुम्हाला आजच्या माझ्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील, तसं तर मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणते, जर काही प्रश्न विचारायचे असतील तर ते तुम्ही मला विचारू शकता. तर आता आपण सर्वप्रथम या श्लोकाचा अर्थ जाणून घेऊयात, त्यानंतर त्याचं तात्पर्यही जाणून घेऊयात. अर्जुन म्हणाला, हे परम गुह्य आध्यात्मिक विषयासंबंधी तुम्ही मला कृपावंत होऊन जे उपदेश दिले आहेत ते ऐकून माझा मोह नष्ट झाला आहे. आणि तात्पर्य यासाठी जाणून घ्यायचं असतं की फक्त अर्थ एवढासाच अर्थ असतो, पण त्यात खूप साऱ्या गोष्टी दडलेल्या असतात ज्या की आपल्याला तेवढंच वाचून किंवा तेवढंच ऐकून समजत नाहीत. तर त्यासाठी तात्पर्य जाणून घ्यावं लागतं आणि तात्पर्यही जाणून घेत असताना खूपच लक्ष देऊन जाणून घ्यावं लागतं, कारण त्याच्यातल्या काही गोष्टी अशा असतात की ज्याच्याकडे जर लक्ष दिलं नाही तर ती गोष्ट आपल्याला नाही समजू शकत. तर चला आता आपण याचं तात्पर्य जाणून घेऊयात. श्रीकृष्ण सर्व का कारणांचे अधिकार अधिकारण आहेत.
हे या अध्यायात दर्शविले आहे. ज्या महाविष्णूपासून अनंत अनंत ब्रह्मांडाचा अनंत ब्रह्मांडाचा उद्गम होतो त्या महाविष्णूंचेही श्रीकृष्ण हेच कारण आहेत. श्रीकृष्ण म्हणजे अवतार नसून सर्व अवतारांचे उगमस्थान आहेत. या तथ्याचे संपूर्ण विवेचन यापूर्वीच्या अध्यायात केलेले आहे, जे की मी तुम्हाला याआधीही सांगितलं आहे, अध्यायात केलेले आहे. आता अर्जुनाविषयी सांगायचे तर माझा मोह नष्ट झाला झाला आहे असे तो म्हणतो. याचा अर्थ असा आहे की अर्जुन श्रीकृष्णांना एक साधारण मनुष्य किंवा आपला मित्र असे समजत नाही, तर सर्व कारणांचे आदिकारण समजतो. अर्जुन आता अत्यंत प्रभू प्रबुद्ध अत्यंत प्रबुद्ध झाला आहे आणि श्रीकृष्णांसारखा आपला महान मित्र आहे म्हणून आनंदी आहे. परंतु तो विचार करीत आहे की जर आपण श्रीकृष्णांच्या श्रीकृष्णांचा अधिकारण म्हणून स्वीकार केला तर इतरही त्यांच्या तर इतरही त्यांचा याप्रमाणे स्वीकार करतीलच असे नाही. म्हणून सर्व सर्वाकरिता श्रीकृष्णांचे दिव्य स्वरूप प्रस्थापित करण्यासाठी तो श्रीकृष्णांना विश्वरूप प्रकट करण्याची विनंती करीत आहे. वास्तविकपणे जेव्हा मनुष्य श्रीकृष्णांचे विश्वरूप पाहतो तेव्हा तो अर्जुनाप्रमाणेच भयभीत होतो, कारण श्रीकृष्णांनी अर्जुनाला आपलं विश्वरूप दाखवलं होतं. आणि जेव्हा अर्जुनाने रणांगणावर युद्ध करण्याचा निश्चय केला होता तेव्हा श्रीकृष्णांनी अर्जुनाला आपलं विश्वरूप दाखवलं होतं आणि तेव्हा अर्जुन खूप जास्त भयभीत झाला होता, कारण अर्जुनाने कुठेही नजर फिरवली, मग ती मागे असो पुढे असो किंवा डोळे बंदही केले तरी त्याला फक्त आणि फक्त श्रीकृष्णांचाच चेहरा दिसत होता. कुठेही पाहिलं तरी फक्त श्रीकृष्णांचं दिव्य स्वरूप दिसत होतं, जे की मी माझ्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. पहिला video मी तिथूनच स्टार्ट केला होता की कुरुक्षेत्रावर युद्ध सुरू आहे असा तो video होता माझा, तुम्ही पाहिलाही असेल. जर पाहिला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या व्हिडिओची लिंक देते, म्हणजे ते बघून तुम्हाला कळेल की कशामुळे युद्ध सुरू झालं होतं. तर आता आपण याचं पुढील तात्पर्य जाणून घेऊयात.
भयभीत होतो. परंतु श्रीकृष्ण इतके दयाळू आहेत की आपले विश्वरूप प्रकट केल्यावर ते पुन्हा आपले मूळ रूप धारण करतात. श्रीकृष्ण केवळ आपल्या हितार्थ बोलत असल्याचे अर्जुन स्वीकारतो. म्हणून स्वतःच्या संदर्भात घडत असलेले सर्व काही श्रीकृष्णांच्या कृपेमुळेच घडत आहे हे तो मान्य करतो. श्रीकृष्ण सर्व कारणां कारणांचे कारण असून तेच प्रत्यक्षात हृदयात परमा हृदयात परमा परमात्मा रूपाने स्थित आहेत. याविषयी अर्जुनाच्या मनी आता दृढ विश्वास निर्माण झाला आहे. तर आज आपण याचं खूपच सुंदर तात्पर्य जाणून घेतलं. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण या श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेणार आहोत. तात्पर्य छोटंसंच आहे, तर ते आपण आता उद्याच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. एवढं आपलं सध्या आणखीन वाचायचं राहिलं आहे, मी वाचायचं राहिले, तुम्ही ऐकायचं राहिले. तर चला लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला माझे पुढचे video, जे video मी अपलोड करेन त्या video लगेचच पाहायला मिळतील, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पडेल. तर चला आता मी जाते बाहेर, तुम्हाला बाहेरचाही व्ह्यू दाखवते. हवा येईल. बास कान फुटन. माया करा तुम्ही. तशी असते का? इकडे बघ, अशी असते ना. तू कर, तू कर आधी, आधी कर, पुन्हा देते. इकडे आधी माया. तशी नसती, अशी असते. मीच विसरायला लागले याला सांगून सांगून. हा आधी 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 माया कर. आ हा, प प प प प हा. तर बघा आता मी बाहेर आले होते आणि रूद्र आणि आम्ही कशी मस्ती करतो हेही तुम्ही पाहिलं. आणि त्याला मया कर म्हणलं ना की आपण कसं करतो असं करून आपल्या आपल्या डोक्याला हे करतो, त्याचं तसं नाही, तो इथे शिकव. एवढी मज्जा असते ना आमच्या इथे. सकाळी सकाळी उठला की पळतच येतो, धिंगाणा घालतो आणि अशीच आमची मस्ती चालू असते सगळ्यांची, माझी, संध्याची, आप्पाची आणि रुद्राची. तुम्ही आताही बघितलं की आम्ही कसं खेळतो, किती मज्जा करतो. आणि सगळ्यात जास्त मला हसायला याचं येतं की त्याला प्रत्येक गोष्ट म्हणजे जास्त सांगायची गरज नाही, एकदा सांगितलं की त्याचं सुरू असते. आणि माया कर म्हटलं की तो आपल्यासारखा असं नाही करत, एवढंच. तर चला आता मी तुम्हाला दाखवते की आपली हरणी काय करते.
मी सध्या बघा बाहेर कसं ऊन आहे, त्यामुळे मी जास्त बाहेर नाही आहे. थांबा मी तुम्हाला दाखवते की आपली हरणी कशी बसली. हरणो हरण्या बघा किती शांत बसली. पण तुम्हाला वाटत असेल हिच्याकडे बघून की किती शांत आहे, कोणाला सुद्धा त्रास देत नाही, पण असं नाही. आमची हरणी जेव्हा आम्ही तिच्यापाशी कॅमेरा आणतो तेव्हा ती अशी शांत बसलेली असते, पण बाकी टाईम वा आमच्या दोघीची मस्ती सुरू असते बघा सकाळचा. म्हणजे एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलंही होतं की आम्हा दोघीच्या सकाळची सुरुवात कशी होते. आम्ही दोघे पण असं पळत असतो, सकाळ सकाळी व्यायाम करत असतो. तिचे पण पाय मोकळे होतात आणि मलाही थोडंसं फ्रेश वाटतं. तर आम्हा दोघीची सकाळची सुरुवात बघा अशी होते. आणि इथं बघा आमची चंद्रा, तिला किती पण हे करा पण ती त्या कोटीतच पाय देऊन उभारणार. एका दिवशी कोटी फोडली म्हणजे झालं. तर चला आता, तर चला मी मगाशी तुम्हाला म्हटलं होतं की मी काल video अपलोड केला नाही, तर त्याचं कारण हे होतं की माझ्या चॅनलचा थोडासा प्रॉब्लेम झाला होता. जास्त काही नाही, कोणाकडून तरी काहीतरी बटन दबलं होतं. कारण हा मोबाईल माझ्या पप्पांचा आहे, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं. त्यामुळे मोबाईल काय सतत माझ्या हातात नसतो. फक्त video बनवण्यासाठी, video अपलोड करण्यासाठी, त्याचे व्हिडिओची जे काही प्रोसेसिंग असते ते करण्यासाठी माझ्या हातात येतो. त्यानंतर बाकी टाईम सगळ्या बाकीच्यांकडे असतो. मग काहीतरी बटन दबलं होतं, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला होता.
video बनव.
तर त्यामुळेच मी काल video अपलोड नाही करू शकले आणि आज मी तुम्हाला त्याचं कारणही सांगितलं. तर चला आजचा video जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब करण्याचे फायदे मी तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते. तर चला आता भेटूयात माझ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्री कृष्णा, जय श्रीराम.